नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एस आर पी एफ भरती गट क्रमांक दहा सोलापूर यांचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा सोलापूर सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस मूळ कागदपत्र प्रमाणपत्र पडताळणीकरता हजर राहण्याबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, एकूण एकोणतीस उमेदवाराची मूळ कागदपत्र पडताळणी वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आली असून कागदपत्र पडताळणीसाठी हजर राहणाऱ्या उमेदवाराकरता महत्त्वाच्या सूचना याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. या गट स्थापनेवर सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस प्रक्रियेमध्ये प्रतीक्षा यादीतून निवड करण्यात आलेल्या उमेदवाराची मूळ कागदपत्र पडताळणी दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा सोलापूर येथे आयोजित करण्यात आलेली आहे. सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस प्रक्रियेतील प्रतीक्षा यादीतून निवड करण्यात आलेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणीसाठी वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता स्वखर्चाने न चुकता हजर राहायचं आहे. तिथं सोबत डॉक्युमेंट जे आहेत, तुम अर्ज करताना जे जे डॉक्युमेंट दिले होते त्याच्यासोबतच तुम्हाला दोन पासपोर्ट साईजचे जे फोटो आहेत ते तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. छायांकित प्रती कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर करणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर उमेदवारांना खाली नमूद कागदपत्रे सोबत घेऊन घेऊन जाणं अनिवार्य असणार आहे. तर डॉक्युमेंट जे आहे तर त्याची यादी देण्यात आलेली आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा सोलापूर यांचं हे महत्त्वाचं अपडेट आले आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, जे विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये होते, म्हणजे जे की प्रतीक्षा यादीमध्ये होते, तर त्या उमेदवारांना आता निवड नियुक्ती यादीमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर त्या उमेदवारांना कुठले कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे, तर कसं जायचं आहे, किती वाजता जायचं आहे, कुठल्या ठिकाणी जायचं आहे आणि त्याची वेळ, दिनांक आणि ठिकाण देण्यात आलेलं आहे. याच्यासोबतच कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचं ते देण्यात आलेलं आहे. याचं पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात याच्यावर उपलब्ध करून दिलेले आहेत, किंवा तुम्ही राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सोलापूर यांचं जे ऑफिशियल पेज आहे त्याच्यावर जाऊन पण तुम्ही चेकआउट करू शकता. तर हे होतं एस आर पी एफ भरती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातलं आलेलं महत्त्वाचं अपडेट. धन्यवाद.